दिवसाची सुरुवात येशूबरोबर. <clears throat> एका गावामध्ये एक दूधवाला राहत असतो आणि रोज सकाळी त्याचा तो नियम असतो, रोज सकाळी उठायचा आणि निदान 2 कॅन भरून तो दूध काढायचा आणि मग दुसऱ्या गावामध्ये चालत जायचा ते कॅन घेऊन आणि तो त्या ठिकाणी जाऊन विकत असे. बऱ्याच वर्ष त्यांनी हे काम केलं. हळूहळू त्याचा एक मुलगा होता, तो हळूहळू मोठा व्हायला लागला आणि मग त्याला हे त्यांनी काम सोपवून दिलं. <clears throat> तो दूध काढायचा आणि सकाळी मग आपल्या मुलाकडे द्यायचा आणि तो मुलगा घेऊन पुढे जायचा. <clears throat> हळूहळू त्या मुलाला थोडीशी ती सवय लागली. तो ज्यावेळेस वडिलांनी जे 2 कॅन दूध भरून दिलं ती घेऊन तो पुढे जायचा थोडासा. त्याची जी एक विहीर होती त्यांची, त्या विहिरीतून तो थोडंसं पाणी टाकायचा त्याच्यामध्ये आणि मग तो पुढे गावामध्ये जाऊन विकत असे. वडील त्याला माप बरोबर देऊन ते भरायचे दूध. आता समजा 40 लिटर असेल तर 40 लिटर ते दूध त्यामध्ये टाकलं असं वडील त्याला सांगायचे आणि पुढे गेल्यावर तो मुलगा जवळजवळ 2 लिटर त्याच्यामध्ये पाणी टाकायचा आणि असं करून तो 42 लिटर जाऊन विकायचा. 2 लिटरचे पैसे स्वतः ठेवायचा आणि बाकीचे उरलेले 40 लिटरचे तो वडिलांना परत द्यायचा. हळूहळू त्याला ती सवय लागली आणि तो तसं ते पाणी टाकत असे विहिरीचं. एक दिवस असे झाले की काही महिने त्या गावामध्ये पाऊस पडला नाही आणि नद्या वगैरे सगळ्या आटू लागल्या आणि त्या गावचे ते पुढारी, आजूबाजूचे 2-3 गावाचे पुढारी एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं, पाऊस नाही, आपण काहीतरी एक उत्सव करायला पाहिजे. आणि मग त्यांनी म्हणजे देवाकडे साकडं घालायला पाहिजे, त्यासाठी आपण एक उत्सव तयार करूया आणि त्याद्वारे आपण त्यामधूनच एक स्पर्धा ठेवूया दुधाची, कोणाचं दूध चांगलं आहे. आणि त्यांनी तशी तो एक दिवस ठरवला आणि हा मुलगासुद्धा वडिलांनी जेवढं दूध दिलं तेवढं ते त्यांनी कॅनमध्ये घेतलं आणि नेहमीप्रमाणे तो त्या ठिकाणी गेला, विहिरीकडे गेला. त्यांनी ते पटकन 2 लिटर ते दूध त्याच्यामध्ये टाकलं आणि तो त्या ठिकाणी स्पर्धेच्या ठिकाणी घेऊन गेला. स्पर्धा झाल्यावर तो त्यांनी विचार केला की हे दूध मी विकून टाकेन. आणि त्या ठिकाणी प्रत्येक जे गावचे पुढारी होते ते दुधाची चव घेत प्रत्येकाकडे जात होते आणि ह्या मुलाकडे आल्यावर त्यांनी त्या दुधाची चव घेतल्यावर त्यांना काहीतरी विचित्र वाटलं आणि मग त्या मुलाला वाटलं की दरवेळेससारखं मी त्याच्यात पाणी टाकलेलं आहे, त्याच्यामुळे आत्तापर्यंत जर कोणाला समजलं नाही तर पुढे काय समजणार आहे.
परंतु एका त्या गावच्या पुढाऱ्याला ती चव काहीतरी एकदम वेगळी वाटली. त्यांनी इतर गावच्या पुढाऱ्यांना बोलवलं आणि प्रत्येकाने ती चव घेतली आणि त्यांनी सांगितलं की हे दूध दूषित आहे, ह्यामध्ये माती आहे ह्या दुधामध्ये आणि त्यामुळे ते खराब लागत आहे. आणि ह्या मुलाला खूप मोठा धक्का बसला. त्याला काय झालं ते समजेना आणि त्याच्या वडिलांची मान त्या ठिकाणी खाली गेली, कारण वडिलांनी खूप वर्ष त्यांनी चांगल्या प्रकारे आणि प्रामाणिकपणे काम केलं होतं. आणि घरी आल्यावर तो बसला मुलगा, त्याला काही समजेना की काय झालं आहे. आणि मग त्याला आठवलं की मी पाणी तर टाकतो ह्याच्यामध्ये, निदान ह्या पाण्यामध्ये तर काहीतरी नसावं ना. आणि म्हणून तो त्या विहिरीकडे गेला. विहिरीकडे त्यांनी बघितलं आत जाऊन, तर ती विहीर खूप खोल गेली होती, कारण पाऊस पडला नव्हता. आणि आजूबाजूची जी माती आहे ती त्या हळूहळू त्या पाण्यामध्ये पडत होती. आणि ह्या मुलांनी ते बघितलं नव्हतं. नेहमीप्रमाणे ते पाणी काढलं आणि तो घाईघाईने त्या ठिकाणी गेला होता. आपल्या त्या चुकीमुळे त्याला खूप वाईट वाटलं. शेवटी तो परत त्यांनी दुधाचं विकायला सुरुवात केली. आता तो घरोघरी जाऊन विकायला लागला, कष्ट करायला लागला. अगोदर ज्या घरी गेला त्या ठिकाणी देताना त्यांना अगोदर त्यांना चव घेण्यासाठी तो सांगत असे आणि मग दूध विकत असे. हळूहळू परत लोकांनी त्याच्याकडून दूध घ्यायला सुरुवात केली आणि त्यांनी त्यांचा विश्वास परत त्यांनी संपादन केला. आपल्या जीवनामध्ये सुद्धा बघा की आपल्या ज्या चुका आहेत, आपला जो भ्रष्टाचार आहे, आपण कोणाला जर फसवलं असेल, कोणाचं लुबाडून घेतलं असेल, तर ते एक दिवस उघडकीस येणार आहे. देवाचं वचन असं सांगतो की अशी कुठलीही गोष्ट नाही की जी उजेडात येणार नाही. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, मत्तय कृत शुभवर्तमान ह्याचा 7वा अध्याय दुसरं वचन, Gospel of Matthew chapter 7 and verse 2. ज्या मापाने तुम्ही घालिता त्याच मापाने तुमच्या पदरी पडेल. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.